जे कार्यकर्ते आलेत, ज्यांनी अ, त्या दिवशी आले होते, अध्यक्ष साहेब होते, अ, प्रदीप भाऊ होते, गणेश भाऊ होते, आज जे त्यांनी जी भूमिका घेतली डी जे विरुद्ध आणि पोलीस प्रशासनाविरुद्ध, तर ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? उद्या जर वंचित बहुजन आघाडीने आंदोलन अ, उभं केलं तर त्याच्या मागं पाठीशी अ, अख्खा समाज राहणार का?
हा.
यावर तुमची काय भूमिका आहे?
हो, आमचा समाज अख्खा तुमच्या पाठीमागे राहणार.
वंचित बहुजन आघाडीच्या.
हो.
आणि कसं आहे, हे पोलीस प्रशासन जेवढं गुन्हेगार आहे ना, मग हे कसं डीजेला बंदी असून असून सुद्धा आणि ते पण जुन्नर तालुक्यात मेन ठिकाणी पोलीस प्रशासन कुठं गेलं, त्याच्यावर बंदी आहे, तो तुम्ही चालू कसे ठेवले?
बरोबर.
हा, मोठ्यांसाठी नियम आहेत आणि गरिबांना नियम नाही का?
हम्म, हम्म.
आणि त्याच्यातून एवढी दुर्दैवी घटना घडलेली आहे, आमचा जीव गेलेला आहे आणि तुम्ही तिथून पळून जाताय.
पोलिसांनी जर समजा हा डीजे जर वेळीच रोखला असता तर ही घटना घडली नसती.
हा, वेळीच घ हे रोखलं असतं तर एक घटना घडत नव्हती.
ताई
वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे तुम्ही ठाम आहे ना?
हा, आम्ही ठाम आहे.
ताई तुम्ही काही काळजी करू नका. जोपर्यंत आपल्या मुलाला न्याय मिळत नाही तोपर्यंत
हा.
तोपर्यंत आम्ही शंभर टक्के तुमच्याबरोबर राहणार.
आम्ही शांत बसणार नाही. ज्या दिवशी पोलीस प्रशासनाला गुन्हे दाखल होतील त्या दिवशी आ- वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून ही खरी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करू आम्ही.
हा.